ठाण्यात भाजपाचे आज चार ठिकाणी जितेंद्र आव्हाडांविरोधात तीव्र आंदोलन. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांची माहिती. भारतरत्न महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात ठाणे शहर भाजपाच्या वतीने ठाण्यातील चार ठिकाणी आज गुरुवारी सकाळी 9 वाजता तीव्र आंदोलन करण्यात आले. तसेच आव्हाड यांचा धिक्कार करण्यात आला, अशी माहिती भाजपचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी दिली. देशाला संविधान देणाऱ्या भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान भाजपाकडून सहन केला जाणार नाही. महाड येथे आंदोलनाचा फार्स करताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देशाच्या भावना दुखवल्या आहेत. त्यांचे कृत्य निषेधार्ह आहे. त्यावेळी त्याविरोधात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली कोर्टनाका येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर, कोपरी पाचपाखाडीत आमदार निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली सिद्धार्थनगर येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर, ओवळा माजिवडा मतदारसंघात विधानसभा प्रमुख मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखाली भीमनगर येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आणि प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक यांच्या नेतृत्वाखाली कळवा मुंब्रा मतदारसंघात कळवा येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाबाहेर सकाळी 9 वाजता जितेंद्र आव्हाड यांचा धिक्कार करण्यात आला. या आंदोलनात भाजपाचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते, अशी माहिती भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी दिली.
नौटंकीबाज आणि स्टंटबाज जितेंद्र आव्हाड हे किती नौटंकी करतात हे अख्ख्या महाराष्ट्राने अनेक वेळा बघितलेलं आहे. आणि काल त्यांनी आणखीन एक कारनामा केला. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडण्याचं पाप त्यांच्या हातून झालेलं आहे आणि त्यांनी त्याच्यावरती माफी मागितली. पण जितेंद्र आव्हाड किती चुका करणार आणि तुम्ही किती वेळा माफी मागणार? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक भारतीयाच्या श्रद्धेचं स्थान आहे, त्याच्यामुळे त्यांचा झालेला अपमान हे भारतातली जनता कधीही सहन करणार नाही. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल होऊन त्यांची अटक झाली पाहिजे आणि त्यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे, अशी आज प्रत्येक भारतीयाची भावना आहे. जितेंद्र आव्हाड, आता तरी आवरा आणि जरा सुधरा.
और पुस्तक जलाने का जो साहस हुआ है, उसको लेके क्या?
नहीं, ये बात जो है वो बहुत गंभीर है और इस ढंग से बर्ताव करना और इस ढंग से कि घटना का अपमान, हमारे महामानव का अपमान, डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने जिन्होंने हमें ताकत दी घटना के माध्यम से, ये देश का एक दृष्टि से अपमान है, देशवासियों का अपमान है. तो इनके ऊपर राष्ट्रद्रोह का ही खटला जो है वो भरना चाहिए और कठोर से कठोर कार्रवाई होनी चाहिए.
कल तक इंडिया गाड़ी संविधान को लेके बातें कर रही थी, उसी बाबा साहब अम्बेडकर की फोटो जलाते हैं.
गत 2 महीने से चुनाव के समय पे सतत इंडिया आघाड़ी के हर आदमी ने, इन्होंने एक नैरेटिव तैयार किया था कि संविधान के बारे में मोदी जी के नेतृत्व की सरकार जो है वो संविधान बदलने जा रही है, 400 पार यानी संविधान बदल। ये इस ढंग से इन्होंने बहकाने की कोशिश की, लेकिन देश की जनता ने इनका नहीं माना। उनका विश्वास जो है वो मोदी जी के ऊपर है कि जिन्होंने घटना सामने रखकर देश चला रहे 10 साल से, तो अभी तो ये खुद ही संविधान का अवमान कर रहे हैं, संविधान जिन्होंने बनाई उनका अवमान कर रहे हैं, तो इसीलिए इनके ऊपर कठोर शासन होना चाहिए।